नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी बालभारती यामधील प्रकरण 16 सफर मेट्रोची याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ उपप्रश्न आहे, मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते? आणि याचं उत्तर पाहूया. मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते, नंतर अवघड चाचणी परीक्षा द्यावी लागते, मानसिक व शारीरिक चाचणी घेतली जाते, नंतर मुलाखतीत निवड व्हावी लागते, त्यानंतर 1 वर्षाचे मेट्रो चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. आता पुढचा प्रश्न पाहूया. यामधील पहिल्यांदा मेट्रो चालवताना रुपालीची मनस्थिती कशी झाली होती? आणि याचं उत्तर आहे, पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी रुपालीवर होती, म्हणून तिच्या मनात थोडी भीती होती. सर्वांना नीट घेऊन जाईन की नाही असे विचार तिच्या मनात येत होते. पुढचा प्रश्न आहे, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय का होता? आणि उत्तर आहे, मेट्रोमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच रुपालीच्या घरची सर्व मंडळी उपस्थित होती. या सर्वांना रुपालीला मेट्रोमधून घेऊन जायचे होते, म्हणून मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस अविस्मरणीय होता. प्रश्न दुसरा आहे, मेट्रो बाबतीत पुढील मुद्द्यांवर थोडक्यात माहिती लिहा. पहिला मुद्दा आहे केबिन. केबिन ही मेट्रो चालवणाऱ्या पायलटसाठी असते. ती मेट्रोच्या दोन्ही बाजूंना असते. केबिनमध्ये मेट्रो चालवण्याची पूर्ण यंत्रणा बसवलेली असते. आता पाहूया दुसरा मुद्दा, कॅमेरे. मेट्रोच्या डब्यात व स्टेशनवर CCTV कॅमेरे लावलेले असतात. हे कॅमेरे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी लावलेले असतात. पुढचा मुद्दा आहे मेट्रोचा प्रवास. मेट्रोचा प्रवास हा आनंददायी व सुखकारक आहे. पावसाळ्यात मेट्रोतून प्रवास करताना ढगांतून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो, तर बोगद्यातून जाताना जगाशी संपर्क तुटल्यासारखा भासतो. पुढचा मुद्दा आहे जिने. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने असतात. पुढचा मुद्दा पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचवा मुद्दा आहे दरवाजे. स्टेशन आल्यावर मेट्रोच्या डब्यांचे दरवाजे आपोआप उघडतात आणि ते पायलटला बंद करावे लागतात. टोकन किंवा प्रीपेड कार्ड मशीनवर टाकल्यानंतर मेट्रोचे दरवाजे उघडतात व मगच प्लॅटफॉर्मवर जाता येते. पुढचा मुद्दा आहे प्रवासी संख्या. मेट्रो एकावेळी साधारणतः 1500 प्रवासी प्रवास करू शकतात. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. सातवा मुद्दा आहे इंजिन. मेट्रोला दोन्ही बाजूंना इंजिन असते. त्यातील तंत्रज्ञान अत्याधुनिक असते. इंजिन पायलटच्या केबिनमध्ये असते. आता पुढचा प्रश्न पाहूया.
तिकीट. मेट्रोच्या तिकिटाला टोकन म्हणतात. दररोज प्रवास करायचा असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. प्रीपेड कार्डमध्ये भरलेले पैसे प्रवासानुसार संपत जातात. ते संपले की पुन्हा मेट्रोच्या तिकीट विंडोवर जाऊन त्यात पैसे भरायचे असतात. पुढचं पाहूया. खालील आकृती पूर्ण करा. आपल्याला इथे आकृती दिलेली आहे आणि त्यामध्ये मेट्रोची वैशिष्ट्य आपल्याला लिहायची आहे. चला तर मग पाहूया उत्तर. पहिलं वैशिष्ट्य लिहूया, अत्याधुनिक यंत्रणा, स्टेनलेस स्टीलचे डबे, वातानुकूलित 4 डबे. पुढचं पाहूया, CCTV कॅमेरे आणि 1500 प्रवाशांची सोय. अशा प्रकारे तक्ता पूर्ण करायचा आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 4 आहे, मेट्रो तुमच्यासाठी बोलते आहे अशी कल्पना करा आणि मेट्रो तिची कहाणी काय सांगेल ते लिहा. उत्तर लिहूया. मेट्रो म्हणेल, बघा मुलांनो, मी विज्ञानाची देण आहे. माझ्यामुळे अनेक प्रवासी सुखी झाले आहे. माझ्यामुळे प्रवासाचा वेळ तर वाचतो, शिवाय प्रवास आनंददायी व सुखकारक होतो. पावसाळ्यात उड्डाणपुलावरून माझ्यामधून प्रवास करताना तुम्हाला ढगातून तरंगत जात असल्याचा अनुभव येईल. मुलांनो, तुम्ही सर्वांनी एकदा तरी माझ्यामधून प्रवास करावा. आता प्रश्न 5वा आहे, तुम्हाला मोठे झाल्यावर कोणते वाहन चालवायला आवडेल का ते सांगा. येथे मला दुचाकी गाडी चालवायला आवडेल असं सांगितलेलं आहे. तुम्हाला कोणती गाडी चालवायला आवडेल ते तुमच्या शब्दात तुम्ही लिहू शकता. प्रश्न 6वा आहे, तुमच्या परिसरातील रिक्षा चालक, ST चालक यांच्याशी संवाद साधण्यासाठी 10 प्रश्न तयार करा. आणि तुम्हाला अशा प्रकारे 10 प्रश्न तयार करून येथे दिलेले आहे. तुम्ही तुमच्या मनाने ही प्रश्न तयार करून लिहू शकता. आता आपण पाठाखाली व्याकरण यामध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद लिहायचं आहे आणि तुम्हाला हा तक्ता पूर्ण करायचा आहे आणि तो तुम्हाला व्यवस्थित पूर्ण करून दिलेला आहे. तो व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.